मग एक सासर वाशन बाई या बिचारी नदीवर धुनं धुवायला गेली हातानं घरचं तोंडानं गावचं धुनं धुत होती आपलं धुनं धुत होती हो धुनं धुत होती आणि धुनं धुता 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 रडायला लागली शेजारी दुसरी एक बसली होती धुनं धुवायला गावातलीच होती काय झालं गं म्हणे माय रडायला काय सांगू म्हणली काय सांगू म्हणली काय काय सांग कसं सांगू ती म्हटली सांग तोंडाने कशी सांगते आता सांग एवढं रडायला काय झालं काही नाही म्हटली फार त्रास आहे काय झालं आई मोठं मोठं घर घर म्हणून लग्न करून दिलं काही नाही म्हटली मोठं घर पोकळ वासा पुढचं तुम्हाला माहित आहे महाराज कशाला बघायचं नको बाई फारच त्रास आहे काय झालं म्हणे काय म्हणे काय तो सासरा काय ते सासू काय ते नणंद काय ते जाऊ सगळ्यांनी त्रास दिला सगळ्यांनी त्रास द्यायचा पान फेडून घेतले सगळं सहन केलं असतं सगळं सगळं एका पायावर सहन केलं असतं फक्त ही दलिंदर नीट पाहिजे होता कुठला वाला <laughs> की <कुट्ला> तुम्हाला <laughs> कुठला बनसराव्याच्या माय मावल्या <laughs> <laughs> जे साखरपुड्यापासून लग्नापर्यंत बलते फोन करायचा जो त्या फोनवर म्हणायचा तुझं तोंड बघितल्याशिवाय दिवस जात नाही <laughs> आता तो म्हणतोय तुझं तोंड बघितलं की दिवस नीट जात नाही असा पारा सा बदल ज्याने केला त्या येड्यामुळं फसलं नाही स्वप्न दाखवली पण काही पूर्ण करायचा भरोसा नाही सगळ्यात वाटोळ जास्त केलं ते माझ्या नवऱ्यानं केलं मालकणी आणि हे मी नाही म्हणत त्यानं बराय म्हणतात जरी सख्याचा जिव्हाळा सहन करायचं असेल ना, ना। बाई सगळं सहन करते काही लागत नाही ना। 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 सासू ना बोलावं सासऱ्यानं बोलावं जाबेनं बोलावं नंदेन हिनवावं आख्या जगाने त्रास द्यावा फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या विश्वास आहे माझा तुझ्यावर बाई सगळे संकट एका पायावर सहन करते नवरा फक्त साथ देणारा भेटला तुम्ही बोल वाजवा टाळ्या वाजवा तुम्ही वाजवा तुमच्यासाठी गरजेचं आहे ते तेव्हा तरी आमचं बी कौतुक कर जा <थे। स्थाँगा> नाही <था>। खरे की नाही <स्थाँगा> जर तुम्ही मरू द्या खरं आहे की नाही माय मावले खरं आहे की नाही ग आयुष्यात कोण चांगला हवा <हुँँगा> म्हणजे संसार सुखाचा होतो <स्थाँगा> अग माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते माझं पेटल्यावर येईल मला अक्कल पेटूस तर सांगा खरं आहे की नाही तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का माझा अनुभव आहे तुम्हाला संसार करताय कर की खरं सांगा संसारात कोण शाणा लागतो नवरा लागतो लागतो शाणा परमार्थाचा भीती बाळगत नाही आम्हा वैष्णवाचा मालक शाणा असल्यामुळे आम्हाला कुठल्या सासरवासाचं काही वाटत नाही कारण आमचा विठेवरचा मालक सगळी नाती एवढ्या सामर्थ्याने सांभाळतो की किती संकट पायाशी आली तरी आम्हाला माहित आहे त्या संकटावर पाय देऊन आम्ही सामर्थ्याने राहू शकतो एवढी ताकद आमच्या नामात आहे सोपे आहे सर्वा होणी कस काय सोपं झालं शहाणा तो धनी घेतो येथे माझा मालक फार शहाण आहे म्हणजे मालक फार सामर्थ्यवंत आहे त्याच्यामुळे मला काही सासरवास होत पण आम्हाला जे संतांना होत नाहीये कारण ते त्रासाला त्रास समजतच नाहीये एवढी ताकद आहे त्यांच्यात त्यांना तोंड द्यायचे पण आपल्याला सासरवास सासरवास फक्त बायकांना आहे का या कलियुगा आपल्या सगळ्यांना आहे आता हा जो सासरवास सांगितला तो सासरवास सगळ्यांसाठी आहे बाई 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 शेजारची म्हणली जाऊ दे आता नशीबाला कोण बदलत का लल्लाटी जे लिहिले न का काही केले जे लिहिले ते बाई करावंच लागणार आहे पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर आयुष्य लिहिते मृत्यू सुद्धा कितव्या दिवशी लिहिते पाचव्याच दिवशी म्हणून जुन्या बायका पाचव्या दिवशी दिवसरात्र दिवा चालू ठेवायच्या बाळांकीन जवळ त्याला सटवीची पूजा म्हणली जायचं सटवीची राती जेविना विसंबी वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहल भावलींच वर्णन आहे हे ठरलेलं आहे तो भगवंताचा निर्णय आहे ते व्हावाच लागणार आहे पाचव्याच दिवशी सटविली बरोबर आहे की नाही म्हणून जुन्या बायका पाच सहा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या येड्या नव्हत्या लय सारख्या आम्ही लेकरू जन्माला की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकतो बेबी इज कम ओके लाईक सबस्क्राईब अँड शेअर आम्हाला धीर दम असं काही नाहीच आहे महाराज आणि कलियुग आहे ना आपल्या सहित सगळ्यांसहित हे जग आहे ना प्रेझेंटेशनवर आहे कल्पनेवर हे पुढं सांगायलाच मी तुम्हाला विषय येईलच असतो आपल्याकडे खरं खोटं असं काही नाही आहे ज्याची क्वांटिटी जास्त आहे ते खरं आहे क्वालिटी वगैरे अशी काही मान्यता देत नाही या विषयाकडे मग काय त्रास होतोय तिला शेजारी सांगते बाई एवढं मात्र खरं की जे लिहिलंय ते बदलता येत नाही पण त्रास कमी करू शकतो कसा करायचा एवढे सगळे तुझं काय म्हणणं आहे काही नाही म्हणलं आता सहन होत नाही लई केलं आता नाही आता बादली बी नदीत आणि मी बी नदीत आता काय ताकद राहिली नाही घरी जायची ती म्हणली असं नसतं आत्महत्येसारखं महापातक दुसरं नाही असं मी कुठल्या तरी कीर्तनात ऐकलं सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल तर कुठलं आत्महत्या सगळ्यात मोठं महापातक आत्महत्या कशाला जीवाला घाबरायचं नाही महाराज जोपर्यंत जगाचा मालक पाठीवर आहे आपलं काही होणार नाही आणि जरी काही झालं तरी त्याचा त्रास पोहण्याच्यासाठी नामचिंतन आहेच की नको आत्महत्येसारखं महापातक नको मग काय करायचं सांग ना जिवंतपणे तर हे सहन होत नाही मरायचं तू नको म्हणतस मग मी काय करू अगं नाही आईबा पकड़ जायची हिम्मत नाही अगं कसा बसा रुपया रुपया जमा करून ह्याच्या पदरात टाकलं अगं इतकी वाईट अवस्था आता बापाकडे जर अशी गेले तर बाप जिवंतपणी मरेल ग अशा यातना आई बापाला देण्यापेक्षा आपणच मेलेलं बर की अगं जगता येईना मरताही ना असा मरता सासरवास जीवाला झाला सांगताही ना आणि राहू नाही इतका त्रास जीवाला होतोय नको बाई तू म्हणतस ते असू दे महापातक पण मेल्यावर काय करायचंय इथला तरी जीव जाऊ दे तिथलं भोगता येईल पुन्हा बाई म्हटली नाही बाई असं करावं कशाला मरतस तू नको मरू नको कान घ्या इकडं मनसरवळ्याच्या बाया कान घ्या इकडं हा कान घ्या ह्यांना नाही ऐकू बाई तुम्ही कान घ्या इकडं कशाला सांगायचं म्हटलं एवढं कशाला त्रास करून घ्यायचा तू कशाला मरतस काय करू म्हण तू नको मग काय करू मार कशाला मारती जे तुला त्रास देते त्यांना मार ना मारायचं काय सोपं आहे का बाई आणि मी मारल बी असत पण मेल्यानंतर मी काय सुटणार कशाचा फार मारत नको बाई म्हणली असं कुठं काही बी शिकवतात का ती म्हणली मार म्हणजे तसं मार नाही ग अगं काय सांगू तुला त्या बनसरावच्या बनेश्वराच्या कृपेनं चाललेलं ते गाव तिथंच आई पद्मावतीचं मंदिर आहे फार सुंदर जीर्णोद्धार केला कल केला तिला सांग मला असा असा त्रास होतो फार ताकद आहे तिथे अगं आई आहे ती बापा कदा वेळेस निष्ठुर वागेल पण माय पदरात घेल्याशिवाय राहत नाही सांग त्या पद्मावतीला तुझं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही तिच्या पदर മാഗ മാഗണ സത്വര പാവ ഗല ഭാഗി സത്വര പാവ ഗല ഭ अशिंबाई आई पद्मावतीच्या चरणामध्ये आले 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 हे बघा सामर्थ्याने पद्मावतीच्या चारित्र्याचा किंवा चरित्राचा विचार केला तर ही जी शक्तीपीठ आपण मानतो ही शक्तीपीठ म्हणजे दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला शिरच्छेद झाला तयाचा की ज्या वेळेस भगवान शिवाला कुठलीही विचारपत्रिका किंवा कुठलीही निमंत्रण पत्रिका न पाठवता सगळ्यात मोठा महायज्ञ दक्षाने चालू केला आपल्या नवऱ्याचा अपमान झाला या इच्छेनं आई सती माता स्वतःला स्वतःच्या अग्नीमध्ये जाळून घेतात त्यावेळेस शिवाने तांडव करावं आणि भगवान शिवाने, शिवाने जेव्हा आई सती मातेला आपल्या छायेमध्ये माते, आपल्या करांमध्ये घेऊन निघावं तेव्हा जिथं जिथं आई सतीमातेची अवयवाची पडताळणी झाली किंवा जिथे जिथे अवयव सांडली गेली तिथे तिथे एक नवीन शक्ती शक्तीपीठ उभा झालं तशी आपण साडेतीन पीठ मानतो पण अनेक शक्तीपीठ आहेत आता प्रत्येक कोण एकशे आठ कोण एकशे बारा असं प्रत्येक पुराणांमध्ये वेगवेगळं वर्णन आहे शक्तीपीठांचं तर शक्तीपीठामध्ये जिथे कुठं केस पडली तिथं केशायनी माता निर्माण झाली काश्या माता निर्माण झाली मग जिथं जिथे पाय पडावे तिथे असं ते आहे म्हणजे सती मातेचे पद पडले पाय पडले तो अवतार म्हणजे पद्मावतीचा आणि तुम्ही जरा विचार करा बनसर कर। देवाच्या किंवा देवीच्या पायाजवळ गेल्याशिवाय पर्याय आहे कुठं अर्जुन बसले कुठे होते पाया पाया। दुर्योधन बसला कुठे होते अर्जुन भगवंत मिळाला कुणाला अर्जुन आला संत काय सांगतात माझे चित्त तुझे म्हणजे तु विचार तु करा आपल्या गावात त्या शक्तीपीठाचं स्थान आपण नाही जिथे मस्तक ठेवावं आणि प्रत्येकाची वृद्धिंग आता एवढी ताकद आहे ती पद्मावती दे चरणच आपल्यापाशी त्यामुळे चिंता करायचं का मिठी पडली अगदी सामर्थ्याने मिठी द्यायची चरणाला विषय दादा मग काय अशी जगाची मालकीन कारण देवाने ऐकावं ना ऐकावं आम्ही रखमाईला सांगा देव काही ऐकतो नाही ऐकतो आमचं कंटाळून कंटाळून झालं मग आता आम्ही विनवणी करतो मला सांगतात राही रखमाबाई तू माई दुल� भूत या राही रखमा वो क्या तया तया से से हल बोनी जागे करा दे बराया से से हल बोनी जागे करा दे बराया से से हल बोनी जागे करा दे बराया राही रमा माई तुम्हा ए वो क्या तया राही रमा माई

बनेश्वर मिळवायचं असेल तर आई चरणावर मस्तक ठेवावं लागेल काही शिवाच्या पत्नी आहेत ना त्या त्यांना सांगावं लागते आई शक्ती माता पोचवा जगाच्या मालकापर्यंत निरो सांगा त्यांना गरज आहे आमच्या संसारिकाला तुमच्या कृपांकिताची गरज आहे आम्हाला तुमच्या आशीर्वादाची शक्यच नाही हो त्याच्याशिवाय मग मी तर म्हणते देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय देव सुद्धा आवडत नाही देव आवडायला सुद्धा देवाचा आशीर्वादच लागतो बहुत सुकृताची कसा काही माणसं म्हणतात येऊ दिलं नाही गेलो नाही तुला काम आहे असं नाही देवाने कामात गुंतवलं सांगितलं अजून तुझा भाग आला काही माणसं म्हणतात गेल मजा बघून आलो म्हणले बसलो होतो जरा वेळ पटल नाही मधन चाल काही म्हणले शेवट पर्यंत बसलो कळलंच नाही <laughs> चुकच नाही तुमच्या तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही तुम्हाला कीर्तन कळत नाही कीर्तनासारख्या सारख्या धर्म म्हणपात तुमचं मन रमत नाही सुखावत किंवा स्थिरावत नाही खरंच मायबाप आपला दोष नाही माऊली सांगतात पूर्वजन्मीच पाप तुम्हाला भजन करू देत नाही सगळ्यात मोठी सत्यता